आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. सरकार कुठेतरी आंदोलन डावलण्याचा प्रयत्न करतंय का?
हो, नक्कीच. आज जरांगे पाटील गेली 3 दिवस झालं अन्नाचा त्याग करून या ठिकाणी आझाद मैदानावर सर्वसामान्यांचं कल्याण व्हावं म्हणून आरक्षणासाठी बसलेले आहेत. पण सरकारचं अजूनही झोप गेलेली नाही आणि सरकारची जर झोप घालायची असेल तर मराठ्यांना 4 वाजल्याच्या नंतर तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करावं लागेल. शांततेत हे सरकार उठणार नाही. याला जर झोपेतून उठवायचं असेल तर मराठ्यांना कुठंतरी या ठिकाणी हातात कायदाच घ्यावा लागेल, कारण सरकार उठण्याच्या मार्गावरती नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं शांतता बाळगा, आम्ही 3 दिवस शांतता बाळगली, आता बस झालं. आता सरकारनं मराठ्यांचं रक्त काय असतं एकदा पाहावं आणि 6च्या नंतर सरकारनं बघावं की मराठे काय असतात आणि हे मराठे दाखवून देतील की आम्ही मराठे काय आहोत. सरकारला आमचा जाहीर निषेध आहे आणि सरकारला आम्ही 6च्या नंतर दाखवून देऊ मराठ्यांची ताकद काय असते. जरांगे पाटलांच्या साठी आम्ही मरायला तयार आहोत. जे होईल ते होईल. सरकारनं गोळ्या जरी झाडल्या तर आता आम्ही थांबणार नाहीत. जे व्हायचंय ते होऊन जाऊ द्या.